नमस्कार मंडळी, इथे ना माझी सकाळ सकाळी ना खूप छान इथे देवपूजा झाली आणि देवपूजा झाल्यानंतर धूप, दीप आणि अगरबत्तीचा सुगंध घरामध्ये असल्यानं एक पॉझिटिव्ह एनर्जी असते. आणि इथे ना नंतर ना आई आलते गावावरून आणि आईसाठी ना इथे मी पटकन चहा वगैरे बनवला आणि खूप छान म्हणजे आईनंतर ना इतकं मन प्रसन्न झालं. आणि आज त्रिपुरारी पौर्णिमा आणि तुम्हा सर्वांना त्रिपुरारी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा कालचा ब्लॉग आहे आणि इथे ना आम्ही पुरणाची तयार वगैरे झाली आणि पूर्ण स्वयंपाक पण बनवलेला आहे आणि नैवेद्यासाठी जे काही लागतं पुरणाची दिंड वगैरे ते पण बनवून घेतली. आणि इथे ना आम्ही चंद्राला छान अशी पूजा वगैरे करून घेतली, धूप दीप आरती वगैरे करून घेतलो. आणि त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळे ना मुलांना पुरणाचे दिंड खायला देतात आणि असं ओवाळून पण घेतात त्यांना कुंकू वगैरे लावून. आणि इथे बघा आई ना मुलांना ओवाळतायत आणि त्यांना खाण्यासाठी ना पुरणाचे दिंड पण दिलेत. आणि आज ना स्वयंपाकामध्ये ना पुरणपोळीचा बेत आहे, तर कटाची आमटी बनवलेली आहे. खूप छान अशी ना चमचमीत झणझणीत अशी ना मी कटाची आमटी बनवलेली आहे. आणि नंतर ना इथे मी पुरणपोळी पण बनवलेली आहे. तर आज ना पुरणपोळी, कटाची आमटी, भात वगैरे असतो आमच्या इकडे त्रिपुरारी पौर्णिमेला. आणि इथे बघा जेवणामध्ये ना पुरणपोळी, कटाची आमटी, भात, दूध. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.